Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथील माझे स्नेही सय्यद अझमभाई जमाल यांची पुतणी तथा सय्यद खदीर जमाल यांच्या कन्या मदिया खदीर सय्यद हिने जुलै 2025 मधील अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेत (ITI) भारतात द्वितीय क्रमांक पटकावून तिने संपूर्ण देशात आपला ठसा उमटवला. अनुषंगाने दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते तिचा गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. झालेला हा गौरव अतिशय उल्लेखनीय आहे, कारण तिचे पहिली ते सातवी शिक्षण जिल्हा परिषद कन्या शाळा रेणापूर येथे व आठवी ते 10वी शिक्षण श्रीराम महाविद्यालय रेणापूर येथे झाले. बांधकाम मिस्त्री असलेल्या वडिलांच्या अपार कष्टाची जाणीव ठेवून जिद्दीने अभ्यासावर लक्ष केंद्रित करून रेणापूरचं नाव राष्ट्रीय स्तरावर नेणाऱ्या या कर्तृत्ववान लेकराला पुढील वाटचालीस मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर हिने मिळवलेले यश हे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी चपराक आहे, ज्यांचे आईवडील पोटाला चिमटा देऊन आपल्या लेकरांना शिकवत असतात, परंतु हे विद्यार्थी शैक्षणिक काळात मोजमजा करत आपल्या कुटुंबाची फसवणूक करून आयुष्यात मार्ग भटकतात व अपयशाचे खापर आपल्या कुटुंबियांवरच फोडतात.